नमस्कार मित्रांनो, मी सुरेश पोकळे आपलं सर्वांचं स्वागत करतो आपल्या या व्हिडिओमध्ये. मित्रांनो, कालचा विषय होता की जमीन, खत आणि पाणी यांचं साम्य कसं साधायचं, जो शेतकऱ्याचा प्रश्न होता. आपण काल बघितलं की भारी जमिनीमध्ये व्यवस्थापन कसं करायचं, परंतु आज आपण राहिलेला भाग नंबर दोन जो आहे तो म्हणजे आपल्याला हलकी जमीन या ठिकाणी पाणी व्यवस्थापन कसं करायचं आणि ते पण आपण दिलेल्या खताच्या मात्रा शंभर टक्के झाडाला लागू झाल्या पाहिजे. कारण हलकी जमीन हा विषय खूप अवघड आहे आणि त्याच्यामध्ये पाणी देताना खूप अडचणी येतात. कारण जर आपण पाट पाणी दिलं किंवा आपण मोकळं पाणी फडक्याने सोडलं तर वापसा परिस्थिती तवाच होते आणि त्याच्यानंतर जे खत एकदा भिजतं तर त्याला डबल पाण्याची गरज असते आणि दोन पाण्याचं मधलं अंतर आपण जर जास्त ठेवलं तर त्या खताचं बाष्पीभवन होतं किंवा ते खताची पावर कमी होत चालते आणि त्या खताचं जर विघटन लवकरात लवकर नाही झालं किंवा त्याला पाणी व्यवस्थित नाही बसलं तर शंभर टक्के आपल्या खताची मात्रा हे शंभर टक्के आपल्या झाडाला लागू होत नाही. आणि त्याच्यानंतर आपण जे मोलामागाचं खत आणतो किंवा बाजारामध्ये जे तोंडामागितलं दाम या खतांना द्यावं लागतं तर त्याचा शंभर टक्के उपयोग होत नाही. सगळ्यात कष्ट करणारा वर्ग हा शेतकरीचा आहे आणि सगळ्यात काबड कष्ट करून रात्रंदिवस कष्ट करून मेहनतीनं पैसा कमवणारा हा शेतकरी आहे. त्याच्यामुळे शेतकऱ्याचा पैसा कुठेही वायाला गेला नाही पाहिजे. या ठिकाणी आपल्याला त्याच्यासाठी आपले जे खत आहेत तर त्याचा शंभर टक्के उपयोग आपल्याला या ठिकाणी कसा करायचा ज्या हलक्या जमिनी आहेत त्याच्यामध्ये. मित्रांनो, काही शेतकरी आपले काय करतात, शेतकरी मित्र जे आहेत तर ते खत सरळ सरळ या ठिकाणी फडक्यामध्ये फेकून देतात. या ठिकाणी खत फेकल्याच्या नंतर आपलं पाणी या ठिकाणावरून बसतं आणि त्याच्यानंतर या ठिकाणी खत फेकून देतात, पाणी बसतं, परंतु एक पाणी बसल्याच्या नंतर खताचं फक्त विघटन होतं, त्याच्यानंतर त्याचं राख बनते, परंतु त्या खताला परत ओला असल्याशिवाय त्याच्यातले जे घटक आहेत तर ते झाडांना मिळत नाही किंवा वापसा परिस्थिती झाल्याच्या नंतर या ठिकाणी त्या खतांची पूर्णपणे ज्या मात्रा आहे किंवा त्या खत खताचं विघटन होऊन हे खत डबल ज्यावेळेस पाणी बसत नाही तर त्या यामुळं त्या खतांना उचलत नाहीत. आता मुद्दा येतो की काही शेतकरी असं करतात की आपली जी ठिबक आहे तर त्या ठिबकवरती बगीचा हा मोसंबी बगीचा फोडायचा त्यांचा प्लॅन असतो. मित्रांनो, या ठिकाणी जर आपण खताची मात्रा दिली, असं गृहीत धरू की या ठिकाणी आपलं ड्रीप आहे आणि त्या ठिकाणी आपल्याला खताची मात्रा द्यायची. जे शेतकरी ठिबकवर बगीचा फोडतात तर या ठिकाणी त्यांनी खताची मात्रा दिलेली आहे असं समजू आणि या ठिकाणावरून पाणी पडतंय. आता शेतकऱ्यांना वाटतं की या ठिकाणी ज्या ठिकाणी खत आहे त्या ठिकाणी आपण ठिबक पण टाकलेले आहे, परंतु हलक्या जमिनीमध्ये मुद्दा असा येतो की हलक्या जमिनीमध्ये दोन प्रकार पडतात, ते म्हणजे एक वाळकट आणि दुसरा तो म्हणजे मुरमाड जमीन. आणि या जमिनीमध्ये प्रॉब्लेम खूप मोठे येतात, कारण ज्या ठिकाणी वाळकट जमीन आहे त्या ठिकाणी मात्र पाणी फक्त तुम्ही जर ड्रीप लावलं, परंतु या ठिकाणी जसं पाणी पडतं तसंच ते leach out leach out leach out होत होत खाली खाली जिरत जिरत या ठिकाणी जातं. आणि या ठिकाणी आपण जी इथं खताची मात्रा दिलेली असते तर या ठिकाणी जे पाणी पडतं तर ते सरळ खाली जातं आणि मात्र एवढाच आपल्याला घेर हा वल्ला झालेला दिसतो. पूर्ण जमीन भारी जमीन जर असली तर मुद्दा वेगळा आहे, कारण ही ही जी वल आहे तर ही एक एकाड्या दिशेला पांगते, एकाडल्या दिशेला पांगते, परंतु हलक्या जमिनी आणि वाळकट जमिनीमध्ये फक्त पाणी हे खाली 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 जिरत राहतं आणि पाणी खाली जिरत राहिल्यानं इथले जे आपण अन्नद्रव्य दिलेले किंवा खत दिलेले आहे तर त्याचं पूर्ण पाणी होऊन या ठिकाणी खाली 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 जातं आणि ते मुळांच्या कक्षेच्या खाली गेल्यानं मुळा याला उचलू शकत नाही आणि ते खत या ठिकाणी जाऊन सुप्त अवस्थेमध्ये पडल्या जातात. तर आपण दिलेल्या खताचा उपयोग काय? आता दुसरी गोष्ट अशी येते का जर आपण या ठिकाणी आपण पाणी देतोय जसं की पाट पाणी, तर पाट पाणी दिल्यानं आपण या या ठिकाणी जर खताची मात्रा दिली फडकीमध्ये, काही शेतकरी फेकून देतात आणि या ठिकाणी जर पाणी आपण दिलं तर त्याच्यानंतर एकदा खत ओलं होतं आणि त्याच्यानंतर डबल जर या ठिकाणी पाणी बसलं नाही तर त्या ठिकाणचं खत हे राखुंड्यासारखं होतं आणि त्याला परत डबल पाणी हवं असतं. तर याच्यावरती सोल्युशन आपण आता या ठिकाणी काढणार आहेत का कशा पद्धतीने सगळं केलं पाहिजे. मित्रांनो, इथं आपल्याला दोन गोष्टींना आपण या जमिनीमध्ये शंभर टक्के खताचा उपयोग करू शकतो. आता तो कसा? या ठिकाणी आपली ही पूर्ण ड्रीप आहे आणि ही ड्रीप आपल्याला ड्रीप पण चालवायची आणि त्याचबरोबर पाट पाणी सुद्धा द्यायचंय. म्हणजे आता या ठिकाणी आपण खताची मात्रा दिलेली या झाडाच्या लेवलना या ठिकाणी हे खत आहे आणि या ठिकाणी खताची मात्रा दिल्याच्या नंतर आपल्याला पहिलं पाणी जे आहे तर ते म्हणजे आपल्याला पाट पाणी द्यायचंय, म्हणजे मोकळं पाणी. आणि मोकळं पाणी दिल्याच्या नंतर आपलं ड्रीप इथं आलेलं आहे या ठिकाणी आणि या ठिकाणी आपल्याला सुरुवातीला जे पाणी देणार आहे ते म्हणजे या फडकीनं दिलं, झाड ऍक्टिव्ह झालं. त्याच्यानंतर या फडकीनं आपण एक पाणी दिलेलं आहे या फडकीनं आणि हे खत सुद्धा पहिल्या पाण्यामध्ये पूर्ण वल्ल झालेलं आहे. आता या ठिकाणी खत तर वल्ल झालंय, परंतु आपल्याला थोडंसं थांबायचंय, एका पाण्यामधला गॅप जवळजवळ दहा ते बारा दिवसाचा ठेवायचा आहे आणि या ठिकाणी आपल्याला हे खत शंभर टक्के वल्ल पण झालं पाहिजे आणि वापसा परिस्थिती सुद्धा बागेला भेटली पाहिजे आणि खताची मात्रा सुद्धा चांगल्यापैकी लागू झाली पाहिजे, जास्त पाणी सुद्धा झाडाला नाही झालं पाहिजे. याच्यासाठी आपल्याला आता काळजी कशी घ्यायची? मित्रांनो, सुरुवातीला आपण या ठिकाणी पाणी दिलंय झाडांना आणि हे पूर्ण खत आपण वल्ल करून घेतलंय आणि आपल्याला नंतर झाडांना पाणी देण्याची जास्त गरज नाही. तर त्याच्यासाठी आपल्याला दुसरी गोष्ट अशी करायची की आपल्याला थोडंसं ज्या ठिकाणी खत दिलेलं आहे आपण तर या ठिकाणी ड्रीप थोडंसं चालू करायचंय.
ड्रीप किती चालू करायचंय की फक्त आपण जे दिलेल्या खताच्या मात्रा आहेत ह्या फक्त भिजल्या पाहिजे, कारण पहिली जमीन ओली झालेली असते. त्याच्यानंतर ज्यावेळेस ड्रीपचं पाणी पडल आणि ते फक्त खतावर ड्रीप आपलं आलं पाहिजे, हा आपला विषय रात्री झालेला आहे. आणि इथं पण खत बुजलेलं असणार आहे आपलं, त्याच्यामध्ये आपलं जे ड्रीप असणार आहे ते म्हणजे खताच्या वरती असणार आहे आणि पहिलं पाणी हे आपण मोकळं दिलेलं असणार आहे. आणि त्याच्याबरोबर आपल्याला दुसरं जे पाणी द्यायचं आहे ते म्हणजे आपल्याला दोन पाण्यामधलं अंतर हा दहा ते पंधरा दिवस ठेवायचं आहे, पण खताला तर पाणी आवश्यक आहे कारण जमीन आपली हलकी आणि त्याच्यामध्ये आपलं हे खत लीच आउट होऊन मुळाच्या कक्षेच्या खाली सुद्धा नाही गेलं पाहिजे, याची सुद्धा काळजी आपल्याला घ्यायची. म्हणजे आपल्याला याच्यामध्ये फक्त ड्रीप थोड्या वेळ चालू करायचं म्हणजे अर्धा ते पाऊण तास, म्हणजे फक्त या खताची जागा एवढी वल्ली होईल अशा ठिकाणी आपल्याला हे ड्रीप चालू करायचे आहे. आणि या ठिकाणी खत खत सुद्धा ओलं होतं, या मुळांच्या मुळा ज्या ऍक्टिव्ह झालेल्या असत्या या पूर्ण खत उचलतात आणि या ठिकाणी झाडांची ग्रोथ व्हायला सुरुवात होते किंवा झाड हे पूर्ण खताची मात्रा उचलायला सुरुवात होते. आणि ज्या वेळेस पूर्ण वापसा परिस्थिती होईल त्याच वेळेला दुसरं पाणी आपल्याला मोकळं देता येईल किंवा आपलं ज्या वेळेला दोन ते तीन पाणी चांगल्यापैकी झाडांना बसतील म्हणजे पाट पाणी बसतील, त्याच्यानंतर आपण ड्रीप जरी चालवलं तरी या ठिकाणी ही वल जी आहे तर हे आपल्याला पांगताना दिसेल. कारण वाळकट जमिनीमध्ये किंवा हलक्या जमिनीमध्ये फक्त पाणी हे ज्या वेळेला आपण सुरुवातीला जर ठिबकनं पाणी दिलं तर हे पूर्ण अन्नद्रव्ये तर, तर हे पूर्ण लीच आउट होऊन या ठिकाणी जमा होतील. कारण पहिलं पाण्यामध्ये आपल्याला कुठलाही घेरा हलक्या जमिनीमध्ये असा लांब ओला झालेला दिसणार नाही, कारण जमीन हलकी आहे, निचऱ्याची जमीन आहे आणि त्याच्यानंतर आपण खत त्याच्या खाली आहे आणि फक्त या खताचं पाणी होऊन पूर्ण लिचिंग होऊन या ठिकाणी येईल आणि त्याच्यानंतर मुळाच्या कक्षेच्या खाली ज्या वेळेला खत जाऊन बसतं तर त्याचा दगड बनतो, कारण झाड त्या खताला उचलू शकत नाही. म्हणून आपल्याला पाणी तेवढंच द्यायचंय की जेवढं खत ओलं होईल आणि सुरुवातीचं मोकळं पाणी असल्यामुळं हे पाणी पूर्ण लीच आउट होणार नाही आणि या ठिकाणी खताची मात्रा सुद्धा आपल्याला डबल ओली करता येणार आहे आणि त्याच्यामध्ये पाणी व्यवस्थापन हे अचूक असणार आहे. आणि दुसरी गोष्ट, खत लीच आउट होणार नाही. आणि तिसरी गोष्ट, आपण दिलेल्या पूर्ण खताच्या मात्रा ह्या शंभर टक्के झाडा बाजारामधून आणलेल्या आहे, त्याचा शंभर टक्के फायदा होईल. परंतु मित्रांनो, एक गोष्ट काळजीपूर्वक करा, ज्या पण वेळेस आपण पैसे देतो आणि खतं घेतो तर खतं निवडताना चांगल्या कंपनीचे निवडा, जेणेकरून आपल्याला सुद्धा रुपया रुपया द्यावा लागतो, कुठून तरी रुपया कमवत असतो. आणि त्याच्यानंतर खतं घेताना चांगल्या कंपनीचेच घ्या आणि त्याचा संपूर्ण फायदा हा आपल्या झाडांना झाला पाहिजे. कारण हे झाडं आपण यांना खाद्य देतो, हे झाडं इथं फळं आणून देतात आणि त्या फळाच्या जीवावर आपली प्रगती अवलंबून असते. आणि ही प्रगती करायची जर असेल तर शंभर टक्के आपल्याला खाद्य चांगलं देणं गरजेचं आहे, पाणी व्यवस्थापन व्यवस्थित करणं गरजेचं आहे आणि त्याचबरोबर खताची मात्रा लीच आउट नाही झाली पाहिजे याची सुद्धा काळजी घेणं आहे. आणि मित्रांनो, या ठिकाणी बरेच शेतकरी खत अशा मध्ये फेकून देतात, तर ही सवय टाळा. कारण या ठिकाणी खतं नसते एवढे मोला मागायचे खतं आणायचे आणि असेच शेतामध्ये नुसते फेकून द्यायचे आणि त्याच्यानंतर खतं द्यायला तर पूर्ण रक्कम लागते, परंतु हे फेकून देणं एवढं योग्य नाही आहे, कारण ते खत झाकून कसं पडल, तर याची मात्र नक्की काळजी घ्या. थोडा होईल त्रास पण गुण येईल हमखास. जर आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि हो, व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.